शेजार. आपण जिथे राहतो ना, तिथे शेजार हवा. सोबत म्हणून, मानसिक आधार म्हणून सुद्धा. सुखदु:खाच्या प्रसंगी सहभागी व्हायला, अडीअडचणीला धावून जायला, मदत करायला शेजार हवा. घरात केलेला खाद्यपदार्थ, शेतावरून आलेली भाजी, फळे आनंदाने नेऊन द्यायला छानसा शेजार हवा. वाचलेले नवीन पुस्तक, त्यावर बोलायला, त्याचेकडील पुस्तक हक्काने मागून आणायला रसिक शेजार हवा. लहान मुलांवर माया करायला, त्यांचे बाललीलात आपले शैशव पाहायला कुटुंबवत्सल शेजार हवा. परगावी जाताना विश्वासाने किल्ली ठेवणारा, गावाहून आल्यावर दमला असाल, चहा पिऊनच जा म्हणणारा आपुलकीचा शेजार हवा. कुटुंबातील कोणाच्याही आजारपणात, संकटसमयी धावपळ करणारा, धीर देणारा शेजार हवा. सणवार एकत्र साजरा करायला, सुट्टीच्या दिवशी दंगा सहन करणारा, परीक्षा काळात दामटून अभ्यासाला बसविणारा हक्काचा शेजार हवा. घरातल्या वृद्ध मंडळींकडे लक्ष असणारा, त्यांच्याशी बोलणारा शेजार हवा. घरातल्या मंगलकार्यात आनंदाने दगदग करणारा, नवीन सुनेचे कोडकौतुक करणारा, कन्या सासरी जाताना डोळे भरून येणारा शेजार हवा. जसा मला हवा तसाच त्यालाही हवा. सहजीवनाचे, माणुसकीचे तत्व सहजपणे जगण्याचा हा सोपा मार्ग शेजार. चाळी, वाडे, वस्त्यांमधून राहणाऱ्यांचे आयुष्याचा आधार शेजार. शहरीकरणाच्या रेट्यात कमी कमी होत चाललेल्या या सुंदर नात्याला आपण फुलवूया, ते झाड जगवूया. त्याच नात्याच्या दाट सावलीत बसून पुढच्या पिढीला आनंदाने जगणे शक्य होईल. त्याच आनंदाच्या झाडाखाली नात्यांची बाग फुलवूया. चला सगळे मिळून प्रयत्न करूया, शेजार धर्म पाळूया, नातीगोती जपूया.